ह्याला ह्याच पॅन्टीत पैसे ठेवले होते हो. ह्याला कुठे गेले काय माहिती. काल चांगले ठेवले होते. दुसरे तर पॅन्ट मी घालेली नव्हती, हीच पॅन्ट घालेली होती. कुठे गेले काय माहिती. ही कुठे गेली काय माहिती. तिकडे आहे देवाजवळ, काय करू राहिले काय माहिती. जाऊन तरी विचारतो तिला.
बाई लय गाबा झाले देवापाशी इड आणि हे गाबा आता काय हातात येईना, घरूनच खुरपं घेऊन यायला लागल. मकर झाले गाबा.
काय करू राहिले रे?
काय नाही लय गाबा झाले देवापाशी, बसल्या बसल्या काढावं हे.
ते हातात तर येत आहे का? थोडंसं मोठं होऊ दे तेव्हा काढता येईल ते. एवढं थोडी काढता येणार ते बारीक.
नाही आता मी खुरपं घेऊन येते आणि थोडंसं असं निंदित बसते.
नको नको, काय करू नको. तणनाशक आणलं का?
हां
तणला नाशक मारून देतो मी फवारा, सगळं जळून जाईल ते.
हां चालेल.
मी काय म्हणतो, माझ्या पॅन्टीमध्ये पाचशे रुपये होते, पाहिले का?
काय म्हणता? पाचशे रुपये?
हा,
नाही बा, मी नाही पाहिले.
अगं हीच पॅन्ट होती, खरं सांग.
अहो मी घेतले असते तर म्हटले असते तुम्हाला मी घेतले म्हणून, पण मला नाही माहिती.
आणि कुठे गेले काय माहिती हो. ते नेमकं ते किराणा दुकानात जायचं आहे आता. तू सकाळी बोलले ना साखर आणि बुक्की घेऊन या, तेवढे पाचशे रुपयेच राहिले होते.
हां हां का,
आता किराणा दुकानदाराला द्यायला पैसे नाही ना खिशात.
हेच पॅन्टीत होते का?
हा नक्की याच पॅन्टीत होत.
अहो तुमच्या ध्यानात नाही राहत तर टी व्ही बसल्या ड्रॉवरमध्ये पहा असेल त्याच्यामध्ये ठेवेल तुम्ही
नाही का, माझं लक्षात आहे, याच पॅन्टीत होतं.
हेच पॅन्टीमध्ये. पण मी धुतले, मला का सापडले नाही पैसे तुमचे.
आयला काय झालं हो? बरं चल मी पाहतो मग टी व्हीच्या ड्रॉवरमध्ये.
तुम्ही ना आता म्हातारे व्हायला लागले, कोणती गोष्ट विसरत लगेच. हा नाही शपथ नाही घेतली नाही तुमचे पैसे.
तू पण हात नाही लावला नक्की ना?
ध्यानात नसेल तर ध्यानात आणा. कोणाला उसने बिसने तर नाही दिले ना?
नाही का, माझं चांगलं लक्षात आहे, याच पॅन्ट घालेली होती, याच पॅन्टीत होते.
बरं मला एक काम करा, घरात जाऊन पहा कुठं पडले बिडले का काय.
बरं चल पाहतो मग.
हां आणि बरं
ते जनावर राहिलं, चारा पाणी कर. हा ते ते गागू राहिले पाय किती.
हां तिकडे जाऊ राहिले, घास कापायला जायचंय मला.
हां चल जातो मी.
या माणसाच्या ना काही ध्यानातच राहत नाही, कुठे काही वस्तू ठेवून देत. त्या दिवशी रुमाल कुठं कपाटात ठेवला आणि पाहते कुठं आरशा पुढं तिकडं. काय खरं नाही या माणसाचं. त्या बैलाला ना घास बीस तरी कापून घालते.
दीदी दीदी इकडेच बसून खाऊ ना.
का बरं रे अरे आपण घरी जाऊन खाऊ ना.
नाही, मम्मी मारीन.
मम्मी का बरं मारील?
दीदी, मम्मी म्हणान एवढं दोनशे रुपयाचा खाऊ कुठून आणला?
मग खरं खरं सांगायचं ना. पाचशे रुपये सापडले ना तुला, मग खरं खरं सांगून दे ना मम्मीला.
हम्म. दीदी, मी खंडेरावाच्या पाया पडायला गेलो होतो ना, तेव्हा पायरीवर सापडले मला पाचशे रुपये.
हा का?
हम्म.
मग मम्मीला सांगून दे तिथं सापडले म्हणा. हा.
पण इकडेच खाऊ ना.
अरे आरव, इथं खायला मला लाज वाटते, लोक पाहते म्हणून.
म्हणून का?
हं. म्हणून इथं नको खाऊ, घरी जाऊन खाऊ. घरी कसं मस्त टीव्ही समोर बसायचं आणि टीव्हीवर युट्यूबवर लावून द्यायचं काहीतरी कार्टून बिटून आणि मस्त खात बसायचं.
दीदी, नाही ना ग, इथंच खाऊ ना झाडाखाली, तिकडे भारी हवा येते.
अरे आरव, कोणी पाहिलं ना तर घाशी बसेल, नाही तर बुळकंड लागल.
दीदी, माझं ऐक, इथंच खाऊन जाऊ आपण.
बरं आरव, चल बरं त्या झाडापाशी जाऊ, तिथं आपण खात बसू, कोणी आपल्याला पाहणार पण नाही.
हम्म.
चल.
झालं बाई घास कापून दिला जनावराला चारा पाणी. बाई पोरी इकडे कशी काय बसली? हा घरात ते मोकार उकडत असन म्हणून आले इकडे लिंबाराच्या सावलीला बसायला मस्त पैकी. जाऊनच पाहते काय चाललंय त्यांचं.
दीदी, काय खायचं? हे खायचं का भत्ता का स्टिंग?
आधी आपण चिप्स खाऊ.
चिप्स का? माकडून काय फुटाना.
अय बरं ना, काय हा एवढं खाऊ कुठून आणला?
काय?
अगं मम्मी, त्याला पाचशे रुपये सापडले.
कुठं?
खंडेरावाच्या मंदिरात गेला होता ना आरव, तिथं त्याला पाचशे रुपये सापडले.
उठ रे एक मिनिट उठ. तुला पाचशे रुपये सापडले?
हा.
कुठं सापडले?
खंडेरावाच्या पायरी माहिती का?
हा तिकडे सापडले.
तिथं सापडली. हा.
मग तू माग का बरं नाही आला?
तू ते पैसे घेऊन टाकले असते.
तू सांगायचे ना तुला पाचशे रुपये सापडले. खरंच का कधी याला पाचशे रुपये सापडले होते?
अगं मम्मी, तो पाचशे रुपये घेऊन माझ्यापाशी आला होता आणि मग मला म्हटला, दीदी माझ्याकडे पैसे आहेत, चला आपण गावातून खाऊ घेऊन येऊ.
हा
मग आम्ही गावात जाऊन खाऊ घेऊन आलो दोनशे रुपयाचा.
हा दोनशे रुपयाचा खाऊ आहे.
हा,
बाकीचे पैसे कुठे?
त्यालाच माहिती.
कुठे रे बाकीचे पैसे?
खिशात आहे.
दे ना मग. किती आहे?
तीनशे.
अरे अरे तर एवढा दोनशे रुपयाचा खाऊ आणलाय तो बापानी. एवढे वर्ष झाले माझ्या लग्नाला, कधी एवढा खाऊ नाही आणेल. हा तो कसं काय एवढा खाऊ आणला?
मला सापडले ते माझे झाले, मी काय पण करीन त्या पैशाचं.
वा रे वा, आज पाचशे रुपये सापडले त्या पैशाचं तू काही करशील?
मम्मी माझे तीनशे रुपये माझ्याकडे दे, मला अ, दप्तर घ्यायचंय, रंगपेटी घ्यायची आहे.
रंगपेटी घ्यायची तुला घेऊन देते ना मी गावात गेल्या. राहू दे माकच.
नाही, माझे पैसे दे मला.
हा तोच पैसे राहू दे माक.
नाही
खायला काय दुसरीकडे नाही जात तू. एवढी गर्दी राहते तिकडे, एवढे लोक दर्शनाला येतात, त्या कोणाला नाही सापडले, तुलाच बरे सापडले पाचशे रुपये.
मम्मी, मी सकाळी गेलो होतो ना खंडेरावाच्या पाया पडायला, येताना ना पायरीवर मला पाचशे रुपये सापडले, मी खिशात घातले आणि पळत सुटलो आणि घरी आलो.
हा घरी आल्यावर काय केलं? दीदीला घेतलं नाहीच खाऊ आणायला पळाला का?
हा,
तू खरं सांगा पाचशे रुपये कुठे सापडले?
खंडेरावाच्या मंदिरातच सापडले होते.
तू तू पप्पाच्या पॅन्टीतून पैसे काढले ना? आय दीदी काढ लवकर लवकर सांग, लवकर सांग खरं.
नाही.
आ अरे दानपेटीमध्ये सुद्धा दहा रुपये टाकताना विचार करताय लोक. हा आणि तू एवढे पैसे तुला सापडायला लागले. खरं सांग लवकर, खरं सांग लवकर. आरव तू खरं बोल, पप्पाच्या पॅन्टीमधून तू पैसे काढले की नाही?
हम्म.
खरं बोल, नाही तर अशी तुला चोपीन ना मी या काठीने. सांगितलं नाही म्हणशील. लवकर सांग, लवकर सांग,
हा मम्मी खरं सांगतो,
सांग लवकर.
पप्पाची पॅन्ट ना खुट्टीवर दिसली, खुट्टीवरून काढलं, त्याच्यातून पाचशे रुपये काढले आणि खिशात घातले आणि दीदीला बोलवायला गेलो आणि खाऊ आणला.
हा हा पाहिलं का दीदी, पप्पाच्या पॅन्टीतून पैसे काढले आणि खाऊ आणलाय. आज घरातच चोऱ्या करायला लागला, उद्या बाहेर चोऱ्या करीन हा पर्या. हा असे वळणं लागले का तुला? कुठून शिकून आला हे वळणं? मी लावले का तुला असे वळणं? असे वळणं लावले का मी तुला? हा का चोरी केली तू? पप्पाच्या पॅन्टीतून का पैसे काढले तू? ते पप्पा किती वेळा शो- शोधित होते पैसे त्यांचे, किती गणगण झाली त्यांची. तुला माहिती ना पप्पाला कमवायला किती दिवस लागत आहे पैसे? एक रुपया खरंच आणि सुद्धा पप्पा किती विचार करते. आणि तू एवढा दोनशे रुपयाचा खाऊ घेऊन आलाय. करशील का असं? असं करशील का?
नाही नाही
हा करशील? मग काय केलं तू असं? का काढले पप्पाच्या पॅन्टीतून पैसे? हा वरून खो खोटे किती म्हणतो. हा मंदिराच्या पायरीवर सापडले का तुला पैसे? किती खोटं बोलत तू, खोटं बोलायला पण शिकला का
मम्मी नको मारू ना ग मला.
तू? इथून पुढे चोरी करशील का?
नाही
अजिबात चोऱ्या करायच्या नाही. आणि पैसे कुठे सापडले असेल ना मा का आणून द्यायचे, पहिलेच सांगते. चोऱ्या मारत अजिबात करायचे नाही. होय घरी लवकर, होय लवकर घरी.
नको ना.
आणि दिदे तुला समजत नाही का? तू मोठी आहे ना, त्याला समजून सांगायचं ना. हा,
मला काय माहिती त्यांनी पैसे चोरले का काय. तो म्हटला तिथं मंदिरात भेटले, मग मला वाटलं भेटले असत.
जाऊ, त्याने तुला पाचशे रुपयाची नोट दाखवली, तुला त्याच्याकडे विचारपूस नाही करता आली का?
केली होती, तो म्हटला मंदिरात भेटली.
आता हा खाऊ तू कुठून आणला?
आम्ही गावात गेलो होतो.
जाय परत देऊन ये. पप्पाला जर माहिती झालं ना का तुम्ही पाचशे रुपये चोरले आणि त्याचा एवढा मोठा खाऊ आणलाय, तुम तुम्हाला हानीन आणि मला हानीन पप्पा. त्याच्याऐवजी ना हे जाय, हे परत दे आणि ते दोनशे रुपये परत घेऊन ये. पाचशे पाचशे करून पप्पाला द्यायला मला. वय लवकर.
अगं मम्मी, पण ते काका घेतील का?
घेतील.
बर.
उद्योग करताना नाही विचार करते. पोरं आहे ना पक्के लाड आणि येडे झाले. आता यांना ना स्वतः आणि नीट करायला लागल.